AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
आपल्या समाजाविषयी जे काही बोलायचं आहे कायदेशीर बाबीवर, तर त्या बाबतीत मी आता सांगणार आहे. तर जे प्रश्न उपस्थित होतील या ठिकाणी, त्या प्रश्नांना उत्तर देणार आहे. आणि ते उत्तर आपण जर सगळ्यांनी जे दिलेलं उत्तर आहे त्याप्रमाणे जर वागलं, त्याप्रमाणे जर आपण पुढची कार्यवाही जर केली, तर आपल्याला जे प्रमाणपत्र आहे जातीचं, जमातीचं, अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र, कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरे कोळी या जमातीचं प्रमाणपत्र आपल्याला सहज प्रांत कार्यालयाकडून मिळू शकतं. तशा कायद्याच्या तरतुदीची काय कागदपत्र, कोणते दस्तावेज द्यायचे ते पूर्ण मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या पद्धतीने, आणि तुम्ही ते थोडं लक्ष देऊन ऐकावं अशी माझी विनंती.
सर, आमचं असं म्हणणं आहे की अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारे नियमानुसार कोणती असे कागदपत्र पाहिजे?
तर या प्रश्न फार छान आहे. बुधवारे सरांनी जो प्रश्न केला तो खूप छान आहे, कारण या प्रश्नावर जे आहे आजपर्यंत बरेच हजारो लोक जे आहेत त्या या प्रश्नावरच अडकून आहेत की आपल्याला कोणते कागदपत्र लागतात. आता प्रांत ऑफिस कार्यालयात जे आहे ते प्रमाणपत्र कोणते जोडावे अनुसूचित जमातीच्या लोकांनी, तर खाली कागदपत्र दिलेले असतात. हे जोडणं बंधनकारक आहे असं म्हणून ते सेतू सुविधा केंद्रावाले जे आहेत ते त्यांच्यावर हे करतात, ते त्यांना आग्रह करतात आणि ते दिलेच पाहिजे तरच आम्ही ऑनलाईन करू अशा पद्धतीने ते सांगत असतात लोकांना. आणि गरीब समाज जो आहे दर्याखोऱ्यातून आलेला गोरगरीब, याला त्या प्रमाणपत्राची जास्त माहिती नसते. आदिवासी लोक आहेत ते दर्याखोऱ्यातून आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहीत नसते, त्यांना समजून सांगणारे कोण नसतात. त्याच्यामुळे मी क्लिअर जे आहे जे शासनाचं नियमावली आहे 2003, 4 जून 2003 ला जो नियम तयार केलेला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्याचे व पडताळणीचे नियम 2003, यानुसार जे आहे कोणते कागदपत्र प्रमाणपत्रासाठी मिळण्यासाठी जोडायचे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकावं अशी माझी विनंती आहे. कारण हे जर लक्षपूर्वक ऐकलं, कारण हे कोणालाच समजत नाही बऱ्याच लोकांना, हे जर लक्षपूर्वक ऐकलं तर तुम्हाला न्याय मिळू शकतो, मिळणारच.
आता प्रमाणपत्र देते वेळेस हे बघा, आता कलम 3 आहे त्याच्यामध्ये या रूलमध्ये नियमामध्ये अधिनियम विनियम जे आहे त्याच्यामध्ये कलम 3 आहे. कलम 3 मध्ये काय म्हटलेलं आहे, अर्जदार अनुसूचित जमाती प्रमाणपत्र मिळण्यासाठी आपल्या अर्जासोबत पुढील दस्तावेजाच्या साक्षांकित प्रती देईल आणि त्याच्या मूळ प्रती सक्षम प्राधिकाऱ्याने सांगितल्यावर सादर करेल. म्हणजे अगोदर तुम्ही साक्षांकित प्रती द्यायच्या अर्जासोबत, त्यानंतर ते जेव्हा म्हणतील की बाबा आम्हाला ओरिजिनल दाखवा, ते ओरिजिनल द्यायला द्यायचं, म्हणजे त्यांची खात्री होईल. त्याच्यामध्ये क क नंबर आहे त्या 3 मध्ये क आणि क मध्ये 1 नंबर आहे. आता 1 नंबर काय आहे, अर्जदाराचा त्याच्या वडिलांचा किंवा वडिलाच्या बाजूकडील वयस्क नातेवाईकाचा जन्म नोंदीचा उतारा. हा एक क नंबर 2 नंबरचा तो मुद्दा आहे, 1 नंबरचा. आणि 2 नंबरचा असा आहे, हा समजला ना तुम्हाला, वडिलाचा किंवा वडिलाच्या बाजूकडील वयस्क नातेवाईकाचा जन्म नोंदीचा पुरावा. आता हा पुरावा सगळीकडे असेलच असं नाही, 99% लोकांकडे हा नसणार आहे, 1% लोकांकडे तो असू शकतो. नंबर 2, त्याच्यामध्ये अर्जदाराचा उपलब्ध असल्यास, हे लक्षात घ्या, आता थोडं मी याच्यामध्ये कायदेशीर भाषा आहे, उपलब्ध असल्यास. 2 नंबरला काय, उपलब्ध असल्यास त्याच्या वडिलाच्या किंवा आजोबाच्या प्राथमिक शाळा प्रवेश नोंद वहीतील उतारा. आता बघा, हा पण नसणार आहे त्यांच्याकडे, पण त्यांनी काय म्हटलं, उपलब्ध असल्यास. हे या शब्दप्रयोगाकडे लक्ष द्या. नियमाचे बारीक बारीक गोष्टी सांगितल्या असतात, या गोष्टी आपल्याला माहित नाही म्हणून आपण हे प्रांत ऑफिस थोडे बोलू शकत नाही. तर ही गोष्ट एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 3 नंबर त्याच्यामध्ये अर्जदाराचा व त्याच्या वडिलांचा प्राथमिक शाळा सोडल्याचा दाखला. म्हणजे अर्जदाराचा व त्याच्या वडिलाचा. आता अर्जदार जो आहे तो शाळेत जात असेल, दुसरी, चौथी, पाचवी, दहावी जात असेल म्हणून त्याचा नोंद असेल, मग त्याचा निर्गम उतारा द्यायचा, दाखला द्यायचा शाळा सोडल्याचा, किंवा त्याच्या वडिलाचा. तर त्याचा वडील जर शाळेत गेलेला नसेल तर काय करायचं ते पुढे येईल, पुढे त्या याच्यामध्ये सांगेल. त्याच्यानंतर ख ख मध्ये असं म्हटलेलं आहे, अशा अनुसूचित जमातीच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी.
अनुसूचित जमातीबाबत किंवा निवासाच्या सर्वसाधारण ठिकाणाबाबतचा लेखी पुरावा. आता इथं थोडी गडबड होते की अशा अनुसूचित जमातीच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी, म्हणजे अधिसूचना कोणती, ते 6 सप्टेंबर 1950 असं ते म्हणतात, परंतु मराठवाडा हा 1 मे 1960ला जे महाराष्ट्रात विलीन झाला, भाषावार प्रांत रचनेच्या वेळेस रिऑर्गनायझेशन ऍक्ट नुसार तो विलीन झाला, त्यानंतर आपण महाराष्ट्राचे झालो मराठवाड्यामध्ये. आणि मराठवाड्यामध्ये महाराष्ट्र झाल्यामुळे महाराष्ट्राचं मराठवाड्यासाठी पहिलं अमेंडमेंट जे आहे ते कधी निघालं? 1976ला, कायदा नंबर 108 1976 ला निघालं. तर मग आपल्या दृष्टीने की 1976 नंतरचा पुरावा त्यांनी मागायला पाहिजे, परंतु ते काय म्हणतात 50 पूर्वीचा पाहिजे. इथं पण ते जराशी हे करतात, दाबण्याचा प्रयत्न करतात, तर हे चुकीचं आहे. आपल्याला 1976 नंतरचाच पुरावा त्यांना देणं अपेक्षित आहे, कारण 76च्या अमेंडमेंटमध्ये क्षेत्रीय बंधनं उठलेले आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये क्षेत्रीय बंधनं उठलेले असल्यामुळे त्यावेळेस आपण त्याच्या अगोदर कोळी महादेव कोळी मल्हार नोंद करत नव्हतो. अज्ञानपणा असल्यामुळे 1976 नंतर अमेंडमेंट झालं, त्यानंतर ते लोक नोंद करायला लागले, म्हणून तिथूनच पुरावा आपल्याला मागितला गेला पाहिजे. 50चा पुरावा मागणं योग्य नाही. त्यानंतर ख झालं अर्ज ग, अर्जदाराचे वडील किंवा रक्त संबंधित नातेवाईक शासकीय किंवा इतर कोणत्याही सेवेत असल्यास, असल्यास शब्दाकडे लक्ष द्या, असल्यास जमातीचा उल्लेख असलेला सेवा अभिलेखातील उतार पहिल्या पानाचा. तर याच्यात काय आहे, जर सेवेला असेल, शासकीय सेवेला वगैरे कुठे असेल तरच आहे तो, जर नसेल तर विषय संपला असतो, है का नाही. त्यानंतर घ, असल्यास तपासणी समितीने दिलेले अर्जदाराच्या वडिलाचे किंवा काकांचे किंवा वडिलाच्या बाजूकडील इतर कोणत्याही.